प्रभूची स्तुती आहे. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वाद करो आणि सुरक्षित ठेव. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. हा संदेश शेवटच्या दिवसाबद्दल आहे. हा संदेश आहे शेवटच्या दिवसात येशू ख्रिस्त येण्यापूर्वी काय काय चिन्ह आपल्याला पाहायला मिळतील याबद्दल सांगितलं गेलेला आहे. म्हणून हा खूपच इम्पॉर्टंट संदेश आहे. शेवटपर्यंत हा संदेश तुम्ही बघा. आपण जाऊया मत्तय चोवीस तीस. तो जैतुनाच्या डोंगरावर बसला असता शिष्य त्याच्याकडे एकांत येऊन म्हणाले, या गोष्टी केव्हा होतील आणि आपल्या येण्याचे व ह्या युगाच्या समाप्तीचे चिन्ह काय आहे हे आम्हाला सांगा. आता इथं येशू ख्रिस्त एकांतमध्ये होता. शिष्य लोक त्याच्याजवळ गेले आणि त्यांनी येशू ख्रिस्ताला प्रश्न विचारला की ह्या सर्व जे गोष्टी ज्या आहेत त्या केव्हा होतील, आपल्या येण्याचे व या युगाच्या समाप्तीचे चिन्ह काय आहेत गुरुजी आम्हाला सांगा. प्रियानो, हाच प्रश्न सगळ्या लोकांच्या मनात आहे की कधी या जगाचा शेवट होईल, कधी शेवटचे दिवस सुरू होतील, कधी येशू ख्रिस्ताचं आगमन होईल, कधी क्लेशाचा काळ सुरू होईल, कधी रॅप्चर होईल, कधी येशू ख्रिस्ताचं हजार वर्षाचं राज्य या पृथ्वीवर सुरू होईल. हा प्रश्न जो आहे सगळ्यांनाच पडलेला आहे. तर प्रियानो, खूप आवश्यक आहे की अंतिम दिवसाच्या घटना तुम्हाला समजणं खूप आवश्यक आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता जी घटना येऊन ठेवलेली आहे ती घटना म्हणजे रॅप्चर. मंडळीवरती घेतली जाईल. जे ज्या, ज्या ख्रिस्ती लोकांचं तारण झालेलं आहे ते वरती जातील. त्यानंतर जे आहे सात वर्ष क्लेशाचा काळ या पृथ्वीवर सुरू होईल. आता कोण राहतील या क्लेशाच्या काळामध्ये? अविश्वासी यहुदी लोक आणि ज्या ख्रिस्ती लोकांचं तारण झालेलं नाहीये ते राहतील. क्लेशाच्या काळाच्या शेवटी येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन होईल. त्यानंतर अर्मेगेडॉनची लढाई होईल. त्यानंतर जे आहे येशू ख्रिस्ताचं हजार वर्षाचं राज्य सुरू होईल. त्यानंतर जे आहे मोठे पांढरे सिंहासन असेल जिथं अविश्वासी लोकांचा न्याय केला जाईल आणि त्यानंतर नवीन आकाश व नवीन पृथ्वी. तर आता इथं जे शिष्य लोकांनी प्रश्न विचारलेला आहे आणि त्यानंतर येशू ख्रिस्तांनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या, पुष्कळ चिन्ह सांगितले. आता हे चिन्ह कशासाठी होते, कुठल्या घटनासाठी होते? हे चिन्ह जे येशू ख्रिस्तांनी सांगितले ते सांगितले क्लेशाच्या काळाबद्दल काळाचे चिन्ह सांगितले आणि त्याच्यानंतर येशू ख्रिस्त येणार आहे त्याबद्दल येशू ख्रिस्ताने तिथं सांगितलं. तर या मत्तय चोवीसमध्ये जे चिन्ह सांगितलेलं आहेत हे चिन्ह जे आहेत हे रॅप्चरसाठी नाही सांगितलेलं आहेत, कारण रॅप्चरसाठी आता कुठल्याही भविष्यवाणीची आवश्यकता नाही आहे, आता कधी पण होऊ शकतं. पण हे जे सगळं सांगितलं येशू ख्रिस्तांनी हे सांगितलेलं आहे येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाबद्दल, त्याच्या दुसऱ्या आगमनाबद्दल आणि आणि त्याच्या अगोदर क्लेशाच्या काळामध्ये काय काय होणार आहे ह्याबद्दल येशू ख्रिस्ताने सांगितले. पुष्कळ ख्रिस्ती लोकांना वाटतं की हे रॅप्चरबद्दल आहे, हे रॅप्चरबद्दल नाही आहे. हे जे आहे हे चिन्ह जे सांगितलं गेलं होतं येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाबद्दल सांगितलं गेलं आहे आणि त्याच्या अगोदरचा जो काळ आहे त्याबद्दल सांगितलं गेलं आहे. येशू ख्रिस्ताने इथं जे आहे यहुदी लोकांना उद्देशून या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण वाचूया मत्तय चोवीस सात, कारण राष्ट्रावर राष्ट्र व राज्यावर राज्य उठतील आणि जागोजागी दुष्काळ, मऱ्या व भूकंप होतील, पण या सर्व गोष्टी वेदनांचा प्रारंभ आहे. वेदनाचा प्रारंभ म्हणजे काय? ह्या सर्व गोष्टी ज्या